नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी बुधवारी मतदान होणार आहे एकूण एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत विवेक कोल्हे संदीप गुळवे महेंद्र भावसार किशोर दराडे यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी बुधवारी मतदान होणार आहे या ठिकाणी ही लढत पाहायला मिळणार आहे शिक्षक मतदारसंघासाठी नाशिकमध्ये जेव्हा उमेदवार ठरले त्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केलेले पाहायला मिळाले आणि त्यानंतर आता हे मतदान होते अगदी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी पाहूयात शिक्षक मतदार संघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे आणि त्याचीच तयारी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी आहे ते होताना आपल्याला बघायला मिळतोय नाशिक विभागात जवळपास नव्वद मतदान केंद्रावरती हे संपूर्ण मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याचीच जी सगळी तयारी आहे ते अधिकारी आणि कर्मचारी इथे करताना आपल्याला बघायला मिळतोय नव्वद मतदान केंद्र असणार आहेत या पाचही जिल्ह्यांमध्ये आणि त्या मतदान केंद्रावरती जवळपास साठ हजार हे मतदार आहेत हे मतदार आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती आपल्याला इथे मिळतोय आणि या सगळ्या या तयारीचं आपण माहिती घेवा हे नेमकं मतदान असेल हे कशा पद्धतीने पार पडणार आहे आपल्यासोबत जे आहेत ते निवडणूक अधिकारी आहेत सर काय सांगाल कशा पद्धतीने हे संपूर्ण प्रक्रिया शिक्षक मतदार संघासाठी उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये एकोणतीस मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया होणार आहे त्यासाठीचे मतदान पथक आज आमचे सर्व रवाना होत आहेत आजच सर्व ठिकाणी मतदान केंद्राची स्थापना केल्या जाईल आणि उद्या सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे सर काही जे उमेदवारांनी कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे मतदानाची प्रक्रिया करावी अशा पद्धतीची मागणी केली होती आपल्या एकोणतीस मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे वेबकास्टिंगच्या सुविधेमधून त्याचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सीओ ऑफिस इथं विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक कार्यालय हे सर्वजण त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग बघणार आहेत आणि उमेदवारांना ज्यांना पाहिजे असेल तर त्यांना त्याची आम्ही कॉपी देखील उपलब्ध करून देणार आहोत काही बोगस मतदानासंदर्भात चर्चे झालेले होते त्या संदर्भात काही प्रिकॉशन घेतलंय का। बोगस मतदानाची जर शंभर टक्के तपासणी आम्ही केलेली आहे आणि जे कोणी असं आढळून येतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे आणि सर वेळ किती ते किसरी असणार आहे आणि मतदारांना काय आव्हान असेल आपल्याकडे मतदानाची वेळ ही सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत असेल हे प्राधान्य क्रमाचं मतदानाची प्रक्रिया आहे तर त्यांनी मतदानाला येताना जो आम्ही पेन देणार स्केच पेन देणार आहोत त्याच्यानेच मतदान करायचं आहे पहिला पसंतीक्रम बंधनकारक आहे एक ते एकवीस उमेदवार आहेत त्यात ते एक ते एकवीस पसंतीक्रम देऊ शकतात परंतु पहिला पसंतीक्रम देणं बंधनकारक आहे पहिला पसंतीक्रम एकाच उमेदवाराला द्यायचा आहे एकापेक्षा जास्त उमेदवाराला द्यायचा नाहीये एवढी त्यांनी काळजी घ्यावी मात्र आ, ही संपूर्ण तयारी आहे उद्या आ, ही मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे गेल्या अनेक दिवसांपासून जो आहे तो प्रचार एकूणच रंगलेला होता नाशिक शिक्षक या विभाग मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चांनी किंवा वेगवेगळ्या कारणांनी ही निवडणूक रंगलेली आहे त्यामुळे उद्या मतदानाची प्रक्रिया पार पडती आहे त्यामुळे मतदार कुणाला कौल देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे किरण गोटो जय महाराष्ट्र न्यूज नाशिक